New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेच्या Knight College of Arts and Commerce तसेच Rotary Club of Ichalkaranji Central व Rotary Club of Ichalkaranji Heritage यांच्या वतीने आयोजित शिवाजी विद्यापीठाच्या आंतरविभागीय कबड्डी स्पर्धेला जयहिंद मंडळाच्या क्रीडांगणावर सुरुवात झाली. स्पर्धेचा उद्घाटन सामना नाईट कॉलेज ऑफ इचलकरंजी व अहेरी कॉलेज कराड यांच्यात खेळवण्यात आला. या सामन्याच्या सुरुवातीपासून नाईट कॉलेज संघाने सामन्यावर वर्चस्व राखले. मध्यंतरपर्यंत 24 विरुद्ध 6 अशा 18 गुणांच्या फरकाने नाईट कॉलेज आघाडीवर होते. उत्तरार्धात नाईट कॉलेजने ही आघाडी आणखी वाढवली आणि शेवटी 44 विरुद्ध 13 अशा 31 गुणांच्या फरकाने विजय मिळवीत स्पर्धेत विजयी सलामी दिली. उद्घाटनाच्या क्रीडांगण क्रमांक 2 वरील सामन्यात PDVP college Tasgaon संघाने SBS Karad संघावर 22 विरुद्ध 9 अशा 13 गुणांनी विजय मिळवीत पुढील फेरी गाठली. स्पर्धेत झालेल्या अन्य सामन्यात शाहू कॉलेज कोल्हापूर संघाने प्रतिस्पर्धी GACC college Sangli संघावर 36 विरुद्ध 7 अशा 29 गुणाने मात करीत पुढे चाल केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पेठ वडगाव संघाने आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज कासेगाव संघावर 10 गुणांनी विजय मिळवला. दरम्यान स्पर्धेचे उद्घाटन राहुलजी खंजिरे, चेअरमॅन, इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेट, माननीय सतीश पाटील, अध्यक्ष, Rotary Club of Ichalkaranji Central, Nagesh Divate, secretary, Rotary Club of Ichalkaranji Central, Shivkumar Dhadd, Kaustubh Datar, Omkar Haridas, president, Rotary Club of Ichalkaranji Heritage, Vishal Kothale, secretary, Rotary Club of Ichalkaranji Heritage, Pravin Khanjire, Pramod Mahajan, Jaihind मंडळाचे अध्यक्ष माननीय सतीशजी डाळ्या, उदय चव्हाण, सर्व पदाधिकारी, नाईट कॉलेजचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांच्या उपस्थितीत पार पडला. सदर स्पर्धेमध्ये सांगली, सातारा व कोल्हापूर या तीन जिल्ह्यातील झोनल स्पर्धेतून पात्र ठरलेले एकूण 12 संघ व वैयक्तिक निवड चाचणीसाठी 50 खेळाडू असे एकूण 200पेक्षा जास्त खेळाडू स्पर्धेमध्ये सहभागी झाले असून सदर स्पर्धेमधून झुंझुनू, राजस्थान येथे दिनांक 18 ते 23 ऑक्टोबर 2024 दरम्यान होणाऱ्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी व दिनांक 10 ते 15 नोव्हेंबर या गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली येथे होणाऱ्या महाराष्ट्र राज्य अश्वमेध क्रीडा स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठ कबड्डी पुरुष संघातील खेळाडूंची निवड केली जाणार आहे. स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठ निवड समिती सदस्य म्हणून प्राचार्य डॉक्टर BN Ulpe, YC college व प्राचार्य आयुब कच्ची, अहिरे कॉलेज विटा, तर निरीक्षक म्हणून संजय पाटील माडखोलकर, कॉलेज चंदगड हे काम पाहणार आहेत. स्पर्धा दिनांक 8 रोजी सकाळी व रात्री दोन सत्रात खेळवली जाणार असून अंतिम सामना सायंकाळच्या सत्रात खेळवण्यात येणार आहे.